नवनिर्वाचित नाशिक शिक्षक पदवीधर निवडणूक अर्जांची छाननी सुरू. नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक संध्याकाळी नवी दिल्लीत बैठकीचं आयोजन. अजित पवारांना भोपळा मिळाला, संजय राऊतांनी अजित पवारांना डिवचलं. मान सन्मान संख्याबळावर मिळतो, वडेट्टीवार यांचा अजित पवारांना टोला. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली बैठक, बैठकीला आमदार खासदारांची उपस्थिती. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या वर्धापन दिनाचे दोन सोहळे, नगरमध्ये राशपाचा तर मुंबईत राष्ट्रवादीचा सोहळा. पक्षफोडीनंतर राष्ट्रवादीचा पहिलाच वर्धापन दिन. शिवसेना भवनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक, आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा. मरीन ड्राईव्ह ते वरळी आता फक्त नऊ मिनिटात, सागरी महामार्गाचा दुसरा बोगदा सोमवारपासून सेवेत. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर बोगदा खुला.